एकनाथी भागवत अध्याय एकोणीसावा आणि श्लोक क्रमांक नऊला आपण सुरुवात करूया. हे भगवंता, अध्यात्मादी तीन तापांनी व्याकुल झालेल्या या घोर संसार मार्गात संतप्त होणाऱ्या पुरुषाला तुझ्या चरणद्वयापेक्षा दुसरे काही शरण असे स्थान मला दिसत नाही, कारण तुझी दोन पावले म्हणजे छत्र आहे व ते अमृताचा वर्षाव करणारे आहेत. म्हणजे एवढी निष्ठा आहे बघा भगवंतावर. अशी भगवंतावर निष्ठा असली पाहिजे आणि गुरुचरणी अशी निष्ठा असली पाहिजे. भगवंतावर जेवढी आपण निष्ठा ठेवतो, कारण इथं लिहिले की नाही की संत तेची देव, संत तेची देव निमित्त त्या प्रतिमा, म्हणजे आपण संतांवरच आपली निष्ठा ठेवली पाहिजे. संतच देव आहेत. आणि म्हणून काय केलं आहे की उद्धवाने भगवंताला प्रश्न केलेला आहे की बाबा जो जो तापाने पोळलेला आहे, संसार मार्गा मार्गात जो संतप्त झालेला आहे, ज्याला ताप दुःख कष्ट आलेला आहे, मग आपण आता भगवंता तुला आम्ही शरण आलेलं आहे, मग शरण आलेलं आहे मरण कायचं आहे, मग आता मला काहीतरी मार्ग सांग ना. आता भगवंत उत्तर देतात की बघ आता ओळी क्रमांक आहे एकशे आठ. जे त्रिविध तापे तापले, जे कामक्रोधे जर्जर केले, आशा तृष्णा विसं विसंचिले, जे निर्बुदले जन्ममरणे. जे त्रिविध तापे पोळले, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, जो त्रिविध तापे पोळला म्हणजे आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक ह्या त्रिविध त्रिविध तापे, ह्या त्रिविध तापांचा उल्लेख दासबोधामध्ये तीन समास रामदास स्वामींनी दिलेले आहेत. ते वाचा म्हणजे तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण कळेल. जे त्रिविध तापे तापले, जे कामक्रोधे जर्जर केले, ज्यांना कामाने आणि क्रोधाने जर्जर करून टाकलेलं आहे, काम वासनेने आणि क्रोधाने माणसाला काय केलं आहे, जर्जर करून टाकले, खोकळा करून टाकले. विषयांनी माणसाला खोकळा करून टाकलाय. आणि लोलंगता एवढे दुःख अनेक नाही, संत रामदास सांगतात. विषयांकडे माणूस लोटांगण घालतो. काम विषय मिळाला ना तर माणूस काय काय करतो, कुठे कुठे जातो, लोटांगण घालतो. आणि क्रोध एकदा हातातनं सुटला आणि एखाद्याला मारलं, नंतर त्याच्या लक्ष, अरे बापरे आपण याला मारलं, मग नंतर त्याला जे काय पोलीस स्टेशनला जा, कोर्टात जा, जे काय सजा असेल ती, हे सगळं मग काय करतो, या विषयामध्ये माणूस एकदा लटकला की तो बाहेर निघत नाही. म्हणून जो त्रिविध तापे तापले, जे कामक्रोधी जर्जर केले, ज्यांना विषयाने जर्जर करून टाकले, आशा तृष्णा विसं विसंचिले, आशेने तृष्णेने जे काय केलेले आहेत, तर आशा आणि तृष्णा माणसाची आशा माणसाला काय करते, तर माणसाला आशाच त्या वासनेकडे नेते. आणि तृष्णा म्हणजे तहान, तहान पण काय करते, विषयांची तहान माणसाला त्या भगवत स्वरूपापासून वंचित करते आणि विषयांकडे नेते. आणि विषयजनित जे जे सुख तेथेच आहे परमदुःख. विषयांमध्येच दुःख आहे.
विषयजनित जे जे सुख तेथेच आहे परमदुःख, तिथंच दुःख आहे माणसाला. आणि विषयांपासून अलिप्त झाला, विष हे विषासारखे आहेत. विष कसे आहेत? विषासमान आहे. आणि ते विषासमान असलेले विष जरी एखादा थेंब आपल्या एखादा थेंब विषाचा आपल्या रक्तात जरी गेला तरी तो माणसाला काय करतो, माणसाचा माणसाला मारून टाकतो, माणसाचा घात करून टाकतो. तसा विष विषाप्रमाणे असलेला विषय एखादा जरी माणसाच्या अंतःकरणामध्ये प्रवेश केला तर माणसाचा अंतःकरण दूषित करून टाकतो संपूर्ण. जे निर्बुजले जन्ममरणे, आणि अशा विषय वासना काय करतात तर माणसाला जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये फरफटत नेतात. संसार मार्ग अतिघोर <clears throat> दुःखे नुल नुलंघवे दुस्तर, ऐसे श्रमले जे नर त्यासी निजछत्र हरिपाद पद्म. संसार मार्ग अतिघोर. <clears throat> संसार मार्ग कसा आहे? संसाराचा जो मार्ग आहे अतिघोर आहे. संसार मार्ग म्हणजे काय की जन्माला येणं आणि मरणं, किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजिती. म्हणजे एकदा मेल्याने सुटेना जन्मजन्मी यातना, एकदा मेलो तर परत सुटत नाही, प्रत्येक जन्मामध्ये यातना आहेत. आणि म्हणून मनुष्यदेह आपल्याला मिळालेला आहे. या मनुष्यदेहाच्या योगातून चुकून मिळालेला आपल्याला मनुष्यदेह, आणि हा चुकून मिळालेला आपला मनुष्यदेह हा भगवत प्राप्तीला आपल्याला घेऊन जाणार आहे. म्हणून काही करू नका, भजन करा. भजनाशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. संसार मार्ग अतिघोर, दुःखे नुलंघन दुस्तर, ऐसे श्रमले जे नर त्यासी निजछत्र हरिपद प्राप्त. म्हणजे या दुस्तर मार्गामधून ऐसे श्रमले जे नर, आत कित्येक लोकांना या संसारामध्ये येऊन काय केलेलं आहे तर ताप झालेला आहे. कित्येक लोकांना ताप झालेला आहे, त्रिविध तापाने ते पोललेले आहेत. आणि त्याशी निज निजछत्र म्हणजे काय? निजछत्र म्हणजे आश्रय, हरिपद हरिपाद पद्म. आणि प्रत्येक माणसाला कुठलेही उपाय केले तरी या त्रिविध तापापासून माणूस बाहेर निघू शकत नाही. म्हणून भगवंतांनी सांगितले की निजछत्र हरिपा पाद प पद्म म्हणजे जोपर्यंत आपल्याला हरीचे चरण आपल्या हातात येत नाही, हरिभक्ती आपल्या हातात येत नाही, तोपर्यंत आपल्याला आश्रय दुसरा कोणाचाच नाही. फक्त भगवंताचा एकच आश्रय तुम्हाला वाचू शकतो.
हरिप्राप्तीविना जे जे उपाय आहेत ते ते क्षीण सांगितलं आहे. ब्रह्मज्ञानविना उपदेश तो तो क्षीण सांगितला आहे. एक ब्रह्मज्ञानाचा उपदेशच तुम्हाला सोडू शकतो, बाकी कुठलंही ज्ञान तुम्ही घ्यायला गेलं तर तुम्हाला क्षीणच होणार. त्या समर्थांनी लिहिले याच्यामध्ये. म्हणून तर काय लिहिलं आहे की ऐसे श्रमल जे नर त्यासी निजसत्र हरिपाद हरिपाद प्राप्त. हरिपाद पद्म म्हणजे हरीचं, हरीच्या पायांचं, चरणकमलांचं दर्शन घेणं. आता चरणकमल म्हणजे काय? आता चरणकमल म्हणजे योग योगाच्या भाषेत तुम्हाला सांगायला गेलं तर आपला जो श्वास जातो येतो जातो येतो, दोन पद्धत ते इडा आणि पिंगला या नाड्या आहेत. या नाड्यांच्या मार्फत आपल्याला भगवंताचं दर्शन प्राप्त होतं. पण हे गुह्य ज्ञान आहे, हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, पण आम्ही तुम्हाला सांगतो. हरिपाद पद्म म्हणजे दोन पाय आहेत, हरीचे दोन पाय आहेत, म्हणजे एक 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 इडा नाडी आणि एक पिंगला नाडी किंवा चंद्र आणि सूर्यनाडी. ह्या दोन नाड्यांच्या माध्यमातून आपल्याला तिसरी नाडी म्हणजे इडा, पिंगला आणि सुषुम्ना, या सुषुम्ना नाडीमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या भगवंताचं दर्शन होतं. संपूर्ण देहाचा विसर पडतो आणि आपल्याला तिथे संपूर्ण देहाचा विसर पडतो आणि मग तिथे आपल्याला प्रत्येकाला आत्मानुभव येतो आणि तिथे आपल्याला आपल्याच आत्म्याचं दर्शन होतं. हे सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलं, पण त्यासाठी आपल्याला बराच वेळ घ्यावा लागेल. यासाठी संसार मग अतिघोर दुःखे नुलंगे दुस्तर ऐसे श्रमले जे नर त्यासी निजसत्र हरिपाद पद्म, म्हणजे हरीच्या चरणाचं चरणकमलाचं दर्शन घ्यायचं असेल तर ते आपल्याला योगाच्या माध्यमातून मी सांगितलं अशा प्रकारे जावं लागेल. तुझ्या चरणार विन विंदा परते शरण्य न देखो आणि काते. तुझ्या चरणार विंदा परते शरण्य न देखा आणि कांते. एक तुझं चरण चरणकमल आहे, त्या चरणकमलाच्या कमळाच्या दर्शनाव्यतिरिक्त शरण्य न देखा आणि काते, दुसरा कुठेही जाऊन दुसरा कुठे पण गेला तर तुझ्या चरणाची जी चरणाकडे जाणं, चरणावर आपण लोटांगण घालणं भगवंताच्या, एवढंच एक उपाय आहे, याच्या व्यतिरिक्त दुसरा उपाय नाही. या लागी काया वाचा चित्ते शरण भावार्थे तुझं, म्हणजे कायने वाचा वचने, कायने वाचने मनाने मी काय करेन तर तुला शरण भावार्थे तुझा आलो. काय कायने वाचने आणि मनाने भगवंताला शरण जायला पाहिजे. लिहिले की नाही आरतीमध्ये काय आणि वाचेन मनसारखं लिहिलं आहे.
काये वाचेने मनाने, जो कायेने वाचेने आणि मनाने भगवंताचं भजन करेल तोच त्या चरण कमलावर जाऊन, भगवंताच्या चरण कमलावर जाऊन भगवंताचं दर्शन घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला भक्ती कशी करायला पाहिजे आपल्याला, तर सर्व अंगाने आपल्याला सर्व अंगाचे करुणी कान श्रवणे बसावे आवडून आवडोनी, श्रवणाला मध्ये आप आवडीने आवडीने बसायला पाहिजे. आणि वाचेने म्हणजे जे काय शब्दज्ञान आहे, जे काय शब्द आमच्या मुखातून निघतात उपदेशाचे, ते आपल्या अंतःकरणामध्ये ठसून घ्यायला पाहिजे, त्याचं मनन व्हायला पाहिजे. आणि चित्ते म्हणजे ध्यानाला बसून आपला चित्त त्या भगवंताशी एकरूप करणे, याला काया वाचा आणि चित्ते शरण भावार्थे तुझा आलो. आणि संपूर्ण भाव त्या भगवंताच्या चरणावर वाहून भगवंताला शरण जायला पाहिजे. छत्र निवारी केवल ताप, म्हणजे आपण छत्री जी आहे, आपण द्वैतात त्याने उदाहरण दिलं, छत्री जी आहे ती काय करते, फक्त आपल्याला आपल्या अंगावर पडणारे सूर्याची किरण याच्यापासून आपल्याला वाचू शकतो. छत्र निवारी केवल ताप, चरणछत्राचे भिन्न रूप, त्रिविध तापेशी संताप, निरसोनी निष्पाप करी. आणि जे निष्पाप करी जना. आणि बाकी चरणछत्राचे भिन्न रूप, तुझे चरणछत्र जे आहे म्हणजे तुझ्या चरणाचं जे छत्र आहे, तुझ्या चरणाचं जे आश्रय आहे, त्रिविध तापा तापेशी संताप, हे त्रिविध तापांचा काय करतो, त्रिविध तापांना घालून टाकतो, त्रिविध तापांचा नाश करून टाकतो. आणि निरसोनी निष्पाप करी जन, आणि संपूर्ण लोकांना काय करतो, निष्पाप बनवून टाकतो, पापच ठेवत नाही. जसं तृण अग्निमेळ समर असे झाले तैसे नामे केले जपतारी, म्हणजे तृण अग्निमेल समरस केले म्हणजे तृणाचा आणि अग्नीचा जर एकत्र आले, अग्नीमध्ये तृण सापडलं तर त्या तृणाला अग्निस्वरूप करून टाकते अग्नी. तसं भगवंत काय करतो, आपल्याला जे काही पाप आहेत, आपण भगवंताच्या चरणाशी एकरूप झालो, भगवंताच्या भजनामध्ये एकरूप झालो तर आपल्याला त्या स्वरूपाशी एकरूप करून घेतो भगवंत. नेसो निष्पाप करी जन, आणि असं भगवंत प्रत्येक साधकाला पापरहित करून टाकतो. एक चरण निजचित्ते, एक वैरे मिसळते तुते, एक ते भजन भावार्थे, एक ते भैया ते स्मरते स्मरले तुते. कोणी कोणी भगवंताला शरण कसे गेलं तर चित्तातून गेले. म्हणजे चित्ती प्रगटे चैतन्य घन, म्हणजे साधना करता करता ध्यान करता करता भगवंताला चित्तामध्ये सा साठवून ठेवला. चित्ती प्रगटे चैतन्य घन, चित्तामध्ये चैतन्य नावाचा ईश्वराला काय केलं, धरून ठेवलं. म्हणजे अखंड चिंतन विठोबाचं चालू झालं त्याचं. कोणी चित्तातून भजन करतो, एक वैरे मिसळले तुते, कोणी वैराने गेला भगवंताला आपण मारायचं. जशी काय पुतना राक्षसीण आली, तिने काय केलं, भगवंताला मारण्याच्या उद्देशाने ती आली होती.
तिने काय केलं की स्तनाला विष लावला होता. स्तनाला काय लावला होता? विष लावला. आणि तो विष भगवंताने पिला, म्हणजे कृष्ण परमात्म्याने. तर तिला वाटला हा मरून जाईल, म्हणून ती आली कशी? मारण्याच्या भावनातून आली. पण भगवंताने काय केलं, ते विष आहे ते सगळं पिऊन टाकलं. काय केलं? विष पिऊन टाकलं आणि नंतर तिचं रक्त पण पिऊन टाकलं. म्हणजे त्याने काय केलं, तृण अग्निमेल समरस झाले तैसे नामे केले जपता हरे. म्हणजे भगवंताने तिला आपल्या आत्मस्वरूपाला विलीन करून घेतलं आणि तिला जे यशोदे मातेला, जे देवकी मातेला प्रेम दिलं होतं त्या प्रेमामध्ये त्याने काय केलं, भगवंताने आपल्या स्वरूपाला, आत्मस्वरूपाला आत्मस्वरूपाशी एकरूप करून घेतलं आणि म्हणून तिचा उद्धार झाला पूतना राक्षसीचा. एक ते भजन भावार्थे, आणि एक कोणी भजना भजन भजन घे भजन करता करता भावाच्या बलाने त्याला आपलंसं करून घेतलं. एक ते भया ते स्मरले तू ते, कोणी भयाने म्हणजे जसा काय <clears throat> कंस मामा होता, त्याने पहिल्यांदा बरंच भगवंताला त्रास दिला, कृष्ण परमात्म्याला. मग भगवंताने बऱ्याच लीला करून दाखवलं त्याला. मग शेवटी शेवटीला भगवंतानी काय केलं, लीला करून दाखवल्या आणि मग तो घाबरला एकदम. मग त्याला असं वाटलं की इकडनं येतो की काय कृष्ण परमात्मा, इकडनं येतो का, इकडनं येतो का, इकडनं येतो, त्याला भीती वाटायला लागली. एकदम तो घाबरून गेला आणि घाबरण्यामध्ये त्याचं नामस्मरण चालू झालं. आणि मग भगवंताने त्याला काय केलेलं आहे, घाबरून घाबरून तो मेला, पण ब-, घाबरून गेल्यामुळं त्याचं अंतःकरण कृष्णमय झालं. कृष्ण कृष्ण, इकडनं येतो कृष्ण, तिकडनं येतो कृष्ण, तिकडनं येतो कृष्ण, दाही दिशाला कृष्णाचं स्मरण करायला लागला. आणि भगवंताने विचार केला, आता याला आपल्या निजपदाला घेऊन जाऊया. आणि त्याच्या त्या भीतीच्या भावाने भगवंताने त्याला आपल्या आत्मस्वरूपाला मिळवून घेतलं आहे. एक ते भयार्थे स्मरले तू ते, असा कंस मामा काय केला, रावणाला पण असंच मारलं त्याने. रावणाला पण शेवटीला अशी भीती वाटायला लागली की बाबा आता राम इकडनं येतो का, इकडनं राम येतो का, राम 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 म्हणतच तो शेवटीला त्याला काय केलेलं आहे, भगवंतानी मारलं आहे. पण त्याचं त्याच्या नाभीच्या ठिकाणी ती उपासना चालू झाली रावणाच्या, आणि नाभीच्या ठिकाणी बाण मारल्यामुळे तो निजपदाला आला. जसं आपल्या नाभी कमलाच्या ठिकाणी ती उपासना जशी रावणाची चालू झाली, तशी आपल्या प्रत्येक साधकाची नाभीच्या ठिकाणी उपासना चालू झाली का समजा आता तुम्ही भगवत स्वरूपाला पोचले. कारण जिथं तुटलेली आहे पिंडी असता म्हणे सोहम सोहम, बाहेर पडता म्हणे कोहम कोहम, विसरले तया थोर झाले आणि मग विसरतात ते. आणि म्हणून तसा गुरु आपल्याला मिळाला पाहिजे की जो आपल्या नाभीच्या ठिकाणी आपली उपासना चालू आहे तिच्याशी एकरूप करून देणारा आपल्याला सद्गुरू जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपल्याला जन्ममरणाचा फेरा चुकवता येणार. आणि ती पण उपासना चालू व्हायला पाहिजे. काही काही लोकांनी घेतलं आमच्याकडनं, पण त्यांच्याकडे त्याचं लक्षच नाही, मग त्याला आम्ही जबाबदार थोडे आहोत. प्रत्येकाने या भेटा, तुम्हाला आम्ही त्यातनं काय ज्या जे काय आमच्याकडे आयड हे आहेत, जे काय ट्रिक्ट आमच्याकडे आहेत की आपण ती उपासना कशी करायची, जे काय क्रिया आहेत आमच्याकडे त्या क्रिया शिकून घ्या, फोनवर बोला, भेटा आम्हाला. भेटलं तर तुम्हाला माहीत पडेल. पण काही लोकांनी घेतलं आहे आणि ते येतच नाही आमच्याकडं, मग आपण त्याला जबाबदार काहीच नाही. कारण शेवटीला गुरुला शरण तुम्ही जायला पाहिजे. जसा उद्धव भगवंताला शरण गेला आहे, कृष्ण परम जगद्गुरू जगत जगद्गुरू कृष्ण परमात्मा त्याला उद्धव शरण गेला आहे आणि त्या उद्धवाने हे सगळं ज्ञान दिलेलं आहे. तसं गुरुला शरण गेल्याशिवाय आपल्याला हे ज्ञान मिळणार नाही. गुरु दाविली या वाटा, गुरुने वाट दाखवली तरच आपल्याला ते ज्ञान प्राप्त होईल. अन्यथा आपण पुढची वाट आपल्याला सापडली नाही तर मग अंतकाली अंतकाल कसा येईल हे ज्याचा त्याने विचार करा, म्हणून त्याच्या आधी सावध व्हायला पाहिजे आपण. एक ते सुहृदयत्व सगोत्र, एका एकाचे केवल स्नेहसूत्र, एका अंगसंग कामतन कामतंत्र, एक आज्ञाधारक नेमस्त. एक ते सुहृ सुहृद सुहृदयत्वे सगोत्र, काय काय गोत्र होते म्हणजे नातेवाईक होते, त्याच्या जीवाभावाशी होते, कृष्ण परमात्म्याच्या जवळच राहायचे बरं का. जसा अर्जुन नात्यातच होता, पण त्याला शेवटपर्यंत कळालं का? पण ज्यावेळेला त्याला भगवंताने अनुग्रहित केलं, विश्वरूप दर्शन दाखवलं, त्यावेळेला त्याला अरे बापरे, नाही तर माझा मेवणाच समजायचा तो. अशी अशी परिस्थिती प्रत्येकाची. मग आपल्या जवळचा माणूस आहे तर आपलं कळत नाही, पण जवळच्या माणसाकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाकडे म्हणजे दोष बघायचं नाही, माणसाचे दोष बघू नका, माणसाकडे ज्ञान काय ते घ्या. जर आपण दोष बघितले, <clears throat> आमचे बाबा जिवंत असताना म्हणायचे, गाय काय खातो हे बघायचं नाही, गाय दूध देतं ना याच्याकडे बघा. तसं काय काय लोक दोष बघतात आपल्या नात्यामध्ये. एकाच एकाचे केवळ स्नेहसूत्र, एका अंगसंग काम कामतंत्र, आणि ज्या गोपिका कामिक भावनेतून यायची भगवंताकडे, पण भगवंताला स्पर्श झाला की त्यांचा कामुक भाव संपूर्ण जायचा. बघा ना, त्या गोपिकांचं वर्णन किती छान केलं आहे. त्यांच्याकडे भाव केवढा केवढा जबरदस्त भाव होता गोपिकांकडे. गोपिकांकडे एवढा भाव तयार होता की तेवढा भाव तेवढा भाव आपले व्यासमुनी, व्यासांकडे हा भाव नव्हता. व्यासांनी सगळे ग्रंथ लिहिले, पण व्यासांकडे भाव नव्हता. त्यांनी भगवंताला विनवणी केली की भगवंता मी एवढं सगळं लिहिलं खरं, पण भगवंता माझा भाव तयार होत नाही, मी काय करू? भगवंताला विनंती केली. जसं उद्धवाने भगवंताला विनंती केली तसं भगवंताने व्यासांनी भगवंताला विनवणी केली की माझा भाव होत नाही. मग भगवंताने त्याला आज्ञा केली की तू काय कर, गोपिकांचा जो भाव आहे ना, ते गोपिकांवर जेवढं तुला लिखाण लिखता येईल, गोपिकांचा भाव, ते भाव तू तुझ्या तुझ्या काय कर लिखाणामध्ये लिहून टाक. आणि ज्या वेळेला त्याने गोपिकांचं भाव लिहायला सुरुवात केलं त्यावेळेला त्याचे अष्टसात्विक भाव झाले. कोणाचे कोणाचे? व्यासमुनींचे. म्हणजे किती भाव बघा गोपिकांकडे आहे.
जो जो कुठल्याही भावनेने गोपिका गेली तर ते एकदा का परमात्म्याला भेटली, त्या कृष्ण परमात्म्याला, की तिच्यातला सगळा भाव निघून जायचा आणि ब्रह्मभाव तयार व्हायचा. तसा आपल्यातले सगळे विषय बाजूला होतील. तुका म्हणे देह भरला विठ्ठले, काम क्रोध घर रीते केले. तुकोबाराय सांगतात की नाही, देह माझा रोम रोम माझा भजन करायला लागला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, माझं संपूर्ण काम वासना, संपूर्ण जे काय माझ्या पिंडामध्ये जे काय पाप होतं ते पाप संपूर्ण निघून गेलं. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध घर रीते केले संपूर्ण घ. तसं इथे त्यांनी दाखवलेलं आहे. अंगसंग कामतंत्र, गोपिकांचा अंगसंग पण काय व्हायचं, त्याचं काम पण त्यांचं निघून जायचं. एक आज्ञाधारक नियम असतं आणि प्रत्येकाने आज्ञा आज्ञेशी प्रथम वंदावे आणि हरिभक्तीचं सादर व्हावे. आज्ञेचं काय करा, पालन करा प्रत्येकाने. एवं नाना परी विचित्र जेही ठाकिले चरणछत्र, भवभय जे महाघोर ते त्यासमोर हो न सके. एवं नाना परी विचित्र जेही ठाकिले चरणछत्र, ह्याप्रमाणे ज्यांनी तुझ्या चरणरूपी छत्राचा आश्रय घेतला. बघा काय सांगतो भगवंत, उद्धव सांगतो भगवंताला, ज्यांनी तुझ्या चरणरूपी छत्राचा आश्रय घेतला त्यांना संसाराचे भय राहत नाही. संसाराच्या भयातून तो मुक्त होतो. भवभये जे महाघोर ते त्यासमोर हो न सके. म्हणजे अभय झाले, संसाराचं भय वाटतं माणसाला, पण संसारामध्ये राहून ते अभय झाले, म्हणजे त्यांचा भय गेला संसाराचा. एवढे त्या भगवंताच्या चरणछत्राची किमया आहे आणि ती किमया आपल्याला प्रत्येकाला साधता यायला पाहिजे. कारण संसार असावे असून नसावे, जसे पद्मपत्र जळामध्ये, जसं चिखलामध्ये कमल आहे पण तो चिखल अंगाला लावून घेत नाही, जसं पाण्यामध्ये कमळाचं पान आहे पण तो अंगाला लावून घेत नाही, तसं आपल्याला संसारामध्ये राहून भगवंताचं भजन आपल्याला अखंड चाललं पाहिजे. आणि भगवंताच्या भजनातूनच आपल्याला सगळी प्राप्ती आहे. आणि म्हणून ते भजन कसं चालू होईल याच्यासाठी त्या माझी जे श्रेष्ठ तुझे भजन कृपा करून सांगिजे, असा प्रश्न उद्धवाने भगवंताला विचारलेला आहे. आणि त्याचं विश्लेषण आपल्याला भगवंतानी या आता मी वाचलेल्या ओळींमध्ये दिलेलं आहे. भक्ती वैरानी सुहृद सुहृदये अवघ्या अवघा देणे निज ऐक्यपद, बाप उद्धरता अगाध तू स्वानंद बोध सर्वाचा. भक्ती वैरी आणि सुहृदये, तुझी भक्ती बरं का, तुझा भक्त जो आहे तो वैरी असो किंवा मित्र असो, कोण असो, वैरी असो किंवा मित्र असो, भगवंता तुझा जो भक्त वैरी असो किंवा मित्र असो, तू सर्वांना स्वतःशी एकरूप करून घेत करतोस. आता मी सांगितलं तुम्हाला की पुतना आली तिला पण आपली करून घेतली, कंस आला तो पण आपलासा करून घेतला. हे तुझे केवढे औदार्य, तुला शरण आलेल्या सर्वांना स्वानंद बोध देतोस. तुला जो शरण येतो त्याला तू आनंदाचा बोध देऊन टाकतोस.
आनंद स्वरूपाला घेऊन जातो. म्हणजे सर्व त्याचं योगक्षम योगक्षेमे सगळा योगक्षम त्याचा तू सांभाळतो आणि अन अन अंततत्वागती आपल्या आपल्या स्वरूपाला तो घेऊन जातो भगवंता. आणि प्रत्येक माणसाने अशी भक्ती करून आपल्या भगवंताच्या आनंद स्वरूपाला, आनंद स्वरूप अवस्थाला जाण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला पाहिजे. झालेली सेवा आपले सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा यांच्या चरणी, दिवेकर बाबा यांच्या चरणी समर्पित करत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.